सरळ चल पुढे. पुढे सर.
ते तिथनं असं कट करून.
एकच लाईन करायची, एकच डबल नाही करायची.
थांबा एक मिनिट.
चल टाक नंतर मग बरं टाक. सही सही थांब. फुलाच्या याच्यात. पुढे सर, पुढे सर, पुढे सर, पुढे जागा द्यायची टाकू.
खालीच ठेवू.
ठेवा. घराच्या जवळ आहे पुढे ते.
बरोबर. आत्ताची तिथं बी असते बरं का नारळ जुंबर आताची तिथं रानात कुठं आहे त्यांचं?
आरती आहे का ग? बघ बरं एखाद्या घरी.
बोलवतो ना.
हा, इकडे तोंड कर म्हणजे दिसतोय तू.
हा, इकडे तोंड करून थोडं पलीकडे मागच राहा.
तिकडे बघ काय करतात.
स्वराज्य संस्थापक राजा शिवछत्रपती यांची तीनशे शहाण्णवी शिवजयंती उत्सव आपण या ठिकाणी साजरा करतोय.
तेवढं पुरतं असतं का त्यात?
जवळपास तीनशे शहाण्णव म्हणजे चारशे वर्ष होत आली शिवरायांनी महाराष्ट्रात स्वराज्य स्थापन केलं. इयत्ता चौथीचा इतिहास पूर्ण शिवरायांच्या जीवनावरती असणारा इतिहास आहे. कुठल्या परिस्थितीतून कसं कसं त्यांनी स्वराज्य स्थापन केलं, अगदी चार गावांच्या जाहिरीवरती तीनशे किल्ल्यांचं राज्य करणं ही सोपी गोष्ट नाही. आणि किती वर्षात, तर एक तीस पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये हे सगळं करायचंय. अहोरात्र त्यांनी परिश्रम केले आणि या स्वराज्याची निर्मिती करून महाराष्ट्रातल्या लोकांना सुखी समाधानी केलं. अशा थोर राजाची आज आपण तीनशे शहाण्णवी जयंती उत्सव या ठिकाणी साजरा करत आहोत. या निमित्ताने काही विद्यार्थ्यांना आपली मनोगत व्यक्त करायची, तर त्यांनी आपली मनोगत या ठिकाणी व्यक्त करायची. चला,
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रितेश सागर देवकर आहे. आज एकोणीस फेब्रुवारी शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज हे एकोणीस त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला.
इकडं बघ मोबाईल इकडं
त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
मोठ्याने.
चला, आणखी कोणाला करायचंय भाषण?
नमस्कार, माझे नाव स्वामिनी आहे. आज मी आज मी तुम्हाला दोन चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
मोठ्याने करा.
मुजरा माझा माता जिजाऊला, तिने घडवले शूर शिवबाला. साक्षात होते ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटीशी शूर शिवबाला. धन्यवाद.
महापूज्य गुरुवर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी काही तुम्हाला दोन चार शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शिवरायांचा जन्म शिवने शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराज भोसले व आईचे नाव जिजा जिजाबाई होते.